ठाणे महापालिकेचा त्रेचाळीसावा वर्धापन दिन आज बुधवारी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे. महापालिका मुख्यालयामध्ये महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्या हस्ते महापालिका ध्वजाचं ध्वजारोहण करण्यात आलं आहे. त्यासोबतच अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी आणि अग्निशमन विभागाचे प्रमुख गिरीश झळके उपस्थित होते. त्यानंतर अग्निशमन दल, सुरक्षा दल, एम एस एफ यांनी संचलन केलंय आणि या संचलनाचं नेतृत्व सुजीत रामचंद्र पस्ते, केंद्र अधिकारी, वागळे इस्टेट अग्निशमन केंद्र आणि सागर सूर्यकांत शिंदे, केंद्र अधिकारी तसंच पाचपाखाडी अग्निशमन केंद्र यांनी केलं आहे. ध्वजारोहण आणि संचलन सोहळ्यानंतर कैलासवासी नरेंद्र बल्लाळ सभागृहामध्ये महनीय नेत्यांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून आयुक्त सौरभ राव यांनी अभिवादन केलंय. वर्धापन दिन हा कर्तव्य भावनेची जाणीव करून देणारा दिवस असतो. ज्या जनसामान्यांसाठी या संस्थेची स्थापना झाली आहे, त्यांचं हित व अहित लक्षात घेऊन काम करण्याची ऊर्जा देणारा हा दिवस आहे. ठाणे महापालिकेत काम करणाऱ्या प्रत्येकाची नीती, धोरण, कामाची पद्धत लोकहितकारी असली पाहिजे आणि ठाणेकरांना गुणवत्तापूर्ण सेवा देण्यासाठी कटिबद्ध राहण्याची प्रतिज्ञा आम्ही सगळे आजच्या वर्धापन दिनी करतो, असं प्रतिपादन आयुक्त सौरभ राव यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना केलंय. त्याप्रमाणेच वर्धापन दिनाचं औचित्य साधून शहरातील महनीय नेत्यांच्या पुतळ्यांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं आहे.